निघूया.
कुणीकडे चाललोय आपण?
आपण पण
दिवेआगर.
दिवेआगरचं श्रीवर्धन
कुठे चाललोय आपण? <laughs> कुठे चाललोय माहिती नाहीये.
दरवाजाला.
बीच बघायचं एवढं माहिती आहे. परीला बीच हवाय म्हणून आम्ही चाललोय फिरायला. जो बीच जवळ असेल तिकडे जाण्यात येईल. तर स्टे ट्यून. काय म्हणलीस? पण सगळ्यात आधी आम्ही सी एन जी भरून घेणार आहे, कारण की रस्त्याने सगळा वेळ फक्त सी एन जी पंप कुठे आहे हेच बघण्यात जातोय मोस्टली. जर सी एन जी आधीच घेतला नाही तर मग आपण सी एन जी आधी भरून घेऊया. परी परी मस्त एन्जॉय करतेय, खूप एक्सायटेड आहे ती. तर बऱ्याचदा आपला फिरायला जाण्याचा जो प्लॅन होतो ना, तेव्हा आपलं डेस्टिनेशन फिक्स नसतं. असं आमच्या बाबतीत तर बऱ्याचदा झालेलं आहे. आजही तसंच आहे. आम्हाला काही माहिती नव्हतं निघताना आम्ही दिवेआगरला जाणार आहोत का श्रीवर्धनला जाणार आहोत. जेव्हा दोन रोड वेगवेगळे झाले तेव्हा आम्ही ठरवलं की दिवेआगरला जायचं. जायचा उद्देश नसतो ना, तिथेच आपण न थकता प्रवास करतो. कारण कालच तुम्ही बघितलंय आम्ही खूप जास्त कामं घरातले काढले होते आणि तरीसुद्धा आजच्या दिवशी आराम करायचा डिसिजन न घेता आम्ही फिरायला जायचा डिसिजन घेतलाय. आणि सोबत दोन मुलंसुद्धा आहेत, त्यांनासुद्धा छान प्रवासाची सवय लागलेली आहे पहिल्यापासून, त्यामुळे ते कधीच गाडीमध्ये आजपर्यंत रडलेले नाही आहेत. गाडी तर आज आत्ता आहे आमच्याकडे फोर व्हीलर, ते बसनी किंवा टू व्हीलरनी पण छान फिरण्यासारखे आहेत, कारण त्यांना खूप सवय झालेली आहे आमच्यासोबत फिरण्याची. तर ते काही दोघं पण रडत नाहीत किंवा कुठलाही त्रास देत नाहीत, त्यामुळं आम्हाला काही प्रॉब्लेम होत नाही मुलांना घेऊन फिरायला जाण्यासाठी. तर मंडळी, आम्ही चाललोय पुण्याहून दिवेआगरसाठी, त्यामुळं इथं मुळशी डॅमचा एरिया आम्हाला मध्ये रस्त्यामध्ये भेटलेला आहे. इथे पण आम्ही छान फोटोशूट करण्यासाठी थांबलो. बऱ्याच गाड्या इथं थांबल्या होत्या. छान डॅमचा एरिया आहे, त्यामुळं खूप छान निसर्ग आहे इथे पण. निसर्गाच्या सानिध्यात घालवलेला प्रत्येक क्षण अविस्मरणीयच असतो आणि छानच असतो. तर फर्स्ट टाईमच या रोडने आम्ही प्रवास केला, तर आम्हाला खूप छान वाटत होतं या रोडने जाताना. खूप छान छान फुलं वगैरे पण मला इथं दिसत होते. त्यातलं एक फूल मी गाडीतल्या गणपती बाप्पांच्यासाठी सुद्धा घेतलेलं आहे. तर निसर्ग आपल्याला खूप छान सुख देतो असं आपण नक्कीच म्हणू शकतो. खूप छान वाटलं आज. हा नवीन रोड होता आणि या नवीन रोडवरच्या नवीन आठवणी घेऊन आम्ही आज रिटर्न आमच्या घरी आलोय आणि आजही ते क्षण माझ्या डोळ्यासमोर जसे तसे उभे आहेत. निसर्गासाठी पुन्हा एकदा मनापासून कृतज्ञता. आणि हा सगळा जो रोड आहे तो पूर्ण घाट सेक्शन आहे, त्यामुळे इथे हायवे नसल्यामुळे टोल नाके सुद्धा नाही आहेत पुण्याहून जर तुम्ही दिवेआगरसाठी येत असाल तर. आता आम्ही थांबलोय ब्रेकफास्ट करण्यासाठी.
मम्मी का खाणे तुम्हाला
डोसा
दिवसा खाणे पिला.
तुला काय खायचंय?
पाव
डोसा.
दिशा.
आता आमचं बाळ अजूनच छान बोलायला शिकलंय आणि ते इतकं छान आनंद घेतं ना सगळ्या गोष्टींचा. खूप लहान असल्यापासून ती फिरतीये, त्यामुळं कदाचित ती जास्तच हुशार झाली आहे असंही मला खूप वेळा वाटतं. तिला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात बाहेर पडल्यानंतर. घराच्या चार भिंतींपेक्षा बाहेर आपण जे शिकतो ना, ते अनुभव, ते ज्ञान खूप उपयोगी आहे असंच मला वाटतं. आणि छान नाश्ता चहा घेऊन आम्ही पुन्हा पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहोत.
मम्मी तू करो.
Hip hip
mummy mummy करो जाना मना करो.
hip hip
mummy जाने में करो.
hip hip hurray hip hip hurray.
दादा दादा दादा. mummy mummy. क्या करतू क्या करू?
कमोरी वाट आणि कोकणची जात दरड्या कसल्या आहेत बघ.
रोड खूप छान आहे पण लहान आहे आणि इथे गाडी बंद पडलेली आहे मोठी समोर, त्यामुळे मग एवढ्या सगळ्या कार इथे लागलेल्या आहेत. हे बघा, ही गाडी बंद पडल्यामुळं खूप जास्त जाम झालं होतं इथे आणि आता आपली गाडी पुढे चालू झालेली आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टीसुद्धा रस्त्यात घडतात. बऱ्यापैकी आता पावसाळ्याचा सीझन संपलाय, तरीसुद्धा कडक ऊन असतं आणि तरीसुद्धा पाऊस येतो. आजही तसाच पाऊस इथे पडून गेलेला आहे आणि गारगार वातावरण करून ठेवलंय पावसाने, त्यामुळे बघूया पुढे जाऊन आपल्याला पाऊस मिळतोय का. आणि फायनली आमच्यासमोर हे ताट आमचं आलंय ऑर्डर केलेलं. अमोल खास यासाठीच इथे आलेत, प्रॉन्स आणि फिश खाण्यासाठी. त्यांना कोकणातले फिश आणि प्रॉन्स खूप आवडतात आणि विशेषतः आज आम्ही जिथे थांबलो त्यांनी बनवलेले हे प्रॉन्स आणि फिश खूपच छान होते. अगदी जबरदस्त टेस्ट होती याची. खूपच छान, एकदम फ्रेश क्वालिटीचे. क्वांटिटी थोडी कमी होती पण काही हरकत नाही, अगदी छान होते चवीला. कोकणचा अनुभव आम्हाला मिळाला. रस्सासुद्धा खूप छान होता. दिवेआगरचा जो बीच आहे तिथून अगदी चालत येण्याच्या अंतरावर असलेलं हे स्वाद घरचा खानावळ म्हणून फेमस असलेलं हॉटेल. खूपच सुंदर होती चव, अप्रतिम, अगदी कोकणची टेस्ट आहे, अस्सल चव आहे कोकणची. तर इथली गर्दी बघूनच आम्ही गाडी थांबवण्याचा निर्णय घेतला. इथं जेवायला थांबूया असं आमचं ठरलं आणि अगदी मन तृप्त होऊन आम्ही जेवलो. खूप छान चव होती, अप्रतिम होती. स्वाद घरचा खानावळ तुम्ही गुगल सर्च करून इथं कधी आलाच तर जेवा नक्की, कारण खूप छान चव आहे, अगदी पैसा वसूल चव आहे. आणि इथून आम्ही निघालो आता बीचकडे. बीचकडे जाण्यासाठी हा रोड आहे.
कोकणची माणसंसुद्धा खूप छान आहेत. छान प्रकारे त्यांनी आम्हाला सगळं जेवण वाढलेलं आहे आणि खूप छान मन तृप्त झालं आहे त्यांच्या प्रेमाने सुद्धा आणि त्यांच्या त्या चवीने सुद्धा. त्यानंतर आमच्या बाबूची सुद्धा पेटपूजा करण्यात आली. त्याला याच्या आधीसुद्धा मी सॅरलॅक घातलं होतं आणि आतासुद्धा घालतीये. तर अ, अशा प्रकारे मी गाडीमधून सॅरलॅकच कॅरी करते, कारण मग त्याला पण बरं पडतं ते खायला आणि इझी आहे ते करायला, म्हणून मग बाहेर पडल्यानंतर ह्याच गोष्टी त्याला देण्यात येतात. तर अशा प्रकारे त्याची पेटपूजा केली आणि मग आम्ही पुन्हा बीचवरती जाण्यासाठी निघालो. अमोल गाडीमध्ये थांबलेत बाबूसोबत, मी आणि परी चाललोय बीचकडे फोटोज काढण्यासाठी.
हॅपी बाय चलो मामा.
आलोय.
मम्मी, मी परी केली आहे.
होय, बाबा कुठे आहेत? बाबू जवळ.
बाबा नाही आहे बाबा.
बाबा आणि शिवदादा कुठे आहेत?
सुद्धा आली आहे.
कुठे आहे? कारमध्ये आहे का?
चला.
चला, आम्ही छान छान फोटोज काढून येतो आणि तुम्हाला काय काय आहे बीचवरती ते पण दाखवतो.
बाय.
या समुद्रकिनाऱ्यावरती वाहणारा हा जो आहे थंडगार वारा, पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे तो, खळखळणाऱ्या लाटा, मंद वाहणारा वारा, निवांत अशी संध्याकाळ आणि पक्ष्यांचा किलबिलाट, क्षणभराची विश्रांती हा एक सुंदर अनुभव होता माझ्यासाठी. या खळखळणाऱ्या लाटा अजूनच निसर्गाची ओढ लावतायत मनाला आणि हा माझ्या माणसांचा असलेला माझा सुखद असा सहवास, अजून काय हवं आहे मला आयुष्यात असं वाटत होतं इथे आल्यावर. खूपच छान अनुभव होता माझ्यासाठी. या समुद्राच्या प्रमाणे आपल्या माणसाचं जीवन आहे ते अथांग आहे. आपल्यालासुद्धा समुद्राकडून शिकण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. आपल्यालासुद्धा भरतीचा माज नसावा आणि ओहोटीची लाज नसावी, असं आपलं समुद्रासारखं अथांग जीवन असावं. प्रत्येक गोष्टीची आपल्याला कृतज्ञता असावी. प्रत्येकासाठी हा समुद्र वेगळा अनुभव घेऊन येणारा असेल आणि समुद्राच्या किनाऱ्यावर घालवलेला वेळ हा प्रत्येकासाठी अविस्मरणीय असाच असणार आहे. तसाच आमच्यासाठीही होता. खूप छान वेळ गेलेला आहे आजचा. खूप छान आजचा दिवस होता आमच्या सगळ्यांसाठी. खूप छान आनंद घेतला आम्ही निसर्गाचा, समुद्राचा. आणि खास या व्लॉगद्वारे मला पुन्हा एकदा त्या आठवणी जगता येत आहेत. समोर माझ्या दिसत आहेत ते सगळे क्षण. खूप सुंदर अनुभव घेऊन येतो समुद्रकिनारा आणि ह्या सुंदर अशा लाटा. खूप छान अनुभव होता माझ्यासाठी, परीसाठी आणि आमच्या तिघांसाठी सुद्धा. छान वाटलेला आहे आणि आजचा दिवस खूपच स्पेशल गेलेला आहे आमच्या सगळ्यांसाठी. आणि अशा ट्रिप्स मला कायम करता याव्यात अशी माझ्या मनोमन इच्छा आहे. यांना वेळ असेल तेव्हा आम्ही नक्कीच पुन्हा येऊ. आज आम्ही परत चाललो आहे आमच्या घरी. आता छान आमचं भिजून वगैरे झालं आहे, फ्रेश होऊन झालं आहे. आता आम्हाला काहीतरी खायची ओढ पुन्हा एकदा लागली आहे. परी, कसं वाटतंय?
चलो मम्मी.
हॅपी? तू काय खाणार आता?
मॅगी पाऊ.
काय काय केलंस पाण्यात?
आणि मी बाजा दिया मला.
मज्जा आली तुला? आणि तू दादाचा ड्रेस का घातलायस?
मम्मी भी देता आ बोबो मम्मी बोबो.
मॅगी नाही देणार त्याला? मॅगी नाही देणार?
अरे नाही नाही, मी काही चालू करले मी.
थोडीशीच खायची त्यातली.
अ पाव कोळंबी देऊ काय?
कशी?
ही सहाशेला तीन प्लेट. बांगडा दोनशेला.
दोनशेला प्लेट.
हा सगळा दोनशेला.
सुरमई पापलेट
पंधराशे. काय देऊ?
कुठला घ्यायचा आपल्याला?
ठीक आहे, तिला आहे बघ. काय करू दीदी कोळंबी?
इथे आमच्या पिल्लूने माझा हात अमोलच्या हातावर ठेवला आणि त्यानंतर तिचा हात माझ्या हातावर ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे इथे आमचं गाणंसुद्धा फेवरेट लागलेलं आहे. गणूला माझा दिसतोय छान हे गाणं आमच्या परीचं खूप फेवरेट आहे. ते आता आम्ही लावलं आहे रिपीट रिपीट करून आणि आता हेच गाणं घरापर्यंत आम्ही ऐकणार आहोत. घरी जायला आम्ही निघालेलो आहोत. वाटेत आम्ही बिर्याणीचं पार्सलसुद्धा घेतलेलं आहे, तेच आता घरी जाऊन आम्ही खाणार आहोत. मला काही जास्त भूक नव्हती आणि आपल्याकडं सेफ साईड काहीतरी खायला घरी गेल्यावर असावं म्हणून मग ते घेण्यात आलं आहे. आणि हा आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. घराकडे आम्ही यायला लागलेलो आहोत. आणि अशा प्रकारे आजचा आमचा दिवस होता. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा व्लॉगमध्ये.